श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांच्यांनी प्रार्थना करते. तर आज आहे गुरुवार आणि तसेच गुरुपुष्यामृताचा योग आहे. तर बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडला असेल तर की आता सध्या तर आज आहे गुरुपुष्यामृत योग. तर ब बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की पितृपंधरवडा सुरू आहे तर मग गुरुपुष्यामृत योगाची आम्ही सेवा करावी का? तर ज्यांना लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि घरात अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी सेवा करायची असेल तर चोवीस दिवसांची ही अगदी महत्त्वाची सेवा आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, जर तुमच्या घरात चांदीचा दिवा तुम्हाला आज संध्याकाळी आणता आलं शक्य झालं तर ठीक, अदरवाईज आपण काय करायचं आहे, घरात जो दिवा तुमच्याकडे अवेलेबल असेल, मातीचा असेल, कुठल्याही धातूचा असेल, स्टीलचा असेल, तांब्याचा असेल, तर तो घेऊन आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला बा रोज एक वात लावायची आहे, तुपाची वात सायंकाळी लावायची आहे. आणि सेवा कुठल्या करायच्या आहेत, स्वामींचं स्तवन वाचायचं आहे, स्वामींची एक स्वामी समर्थांची माळ वाचायची आहे, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ किंवा कमीत कमी सोळा सोळा वेळा तुम्ही घ्या. त्यानंतर कमलात्मक मंत्र घ्यायचा आहे, कुबेर मंत्र घ्यायचा आहे. तर ह्या सेवा तुम्ही एक एक माळ केल्या तरी उत्तम, नाहीच जमत असेल तर तुम्ही सोळा सोळा वेळा करा. तर त्यानंतर सिद्ध व्यंकटेश स्तोत्र आणि मग सिद्धकुंजिका स्तोत्रसुद्धा घेता आलं तर अतिउत्तम. तर ह्या सेवा अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. तसेच बघा, जिथे नारायणाची सेवा होते तिथे तिथे लक्ष्मी वास करत असते, कारण कदाचित लक्ष्मी ही चंचल असते, पण जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे महालक्ष्मी अखंड नांदते असंही म्हटलं जातं. म्हणून आपण व्यंकटेश स्तोत्र ह्या माध्यमातून भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करत असतो. तर देवासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे, वेगळी मांडणी करायची गरज नाही. फक्त काय करायचं आहे, जो तुपाचा दिवा तुम्ही लावत असाल, शुद्ध गाईचा तुपाचा दिवा असावा आणि अगदीच तुम्हाला शक्य झालं नाही तर जे तूप तुमच्याकडे आहे ते तूप तुम्ही शुद्ध मनाने लावलं तरी चालेल. कारण कसं आहे की तुम्ही ज्या सेवा मंत्र स्तोत्र जे तुम्ही उच्चारण करता ते जास्त महत्त्वाचं आहे आणि एकाग्रचित्ताने जेव्हा तुम्ही देवासमोर बसून ह्या सेवा करता तेव्हा त्याचं फळ अतिशय पटीनं वाढत असतं. तर आपल्याला ह्या सेवा घ्यायच्या आहेत. तसेच नवाण्णव मंत्राची एक माळ, म्हणजे पहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ही देवीचा मंत्र आहे. किमान सोळा सोळा वेळा हे तुम्ही मंत्र घ्या. एक माळ जमत असेल तर शक्य, अदरवाईज तुम्ही सोळा सोळा वेळा घेतला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, रोज एक वात लावायची. समजा तुम्ही आज एक लावली, दुसऱ्या दिवशी दोन लावल्या, असे बारा दिवस बारा वाती झाल्या. मग तेराव्या दिवशी काय करायचं आहे, परत उतरते प्रक्रमाने, म्हणजेच तेराव्या दिवशी बारा वाती येतील, चौदाव्या दिवशी परत अकरा वाती, असं एक एक वात आपल्याला कमी करत जायचं आहे. तर चोवीस दिवसाची ही सेवा आहे. जर आता परत जणांना प्रश्न पडेल की ताई आम्हाला मध्येच काही मासिक धर्म आला, अडचणी आली, आम्ही गावी गेलो तर काय करू, तर शक्यतो मासिक धर्म आला शक्यतो तुम्ही हे बघूनच हे करा की तुम्हाला जेव्हा अडचण येत नाही तेव्हा करा, किंवा तुम्ही समजा सेवा सुरू केली आहे तर तुमच्या घरातल्या कुणीही तुम्हाला जर काही इश्यू असेल तेव्हा पाच दिवस तुम्ही घरच्यांकडून सेवा करून घ्या. तुमचे मिस्टर असतील, तुमच्या मुली असतील किंवा सासू सासरे कोणीही असेल तर त्यांनी ही सेवा केली तरी चालेल. ह्या सेवा घरातील कुठल्याही एका व्यक्तीने केली तरी चालेल, वेगवेगळी सेवा करायची गरज नाही. पण जर काही अशी मासिक धर्मासारखी अडचण आली तरच मग दुसऱ्यांनी करावी ही पाच दिवस सेवा. त्यानंतर ही अखंड सेवा करायची. आणि तुम्ही जर गावी जाणार असाल तर शक्यतो तुमच्याच घरी जाणार असाल तर तिथे जाऊन करू शकता. तर अशा प्रकारे ह्या आपल्याला सेवा करायच्या आहेत लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. बरेच जण बघा गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला एक ग्रॅम जरी सोनं घेता आलं तरी घ्यावं, कारण हे जे आपण सोनं वगैरे घेतो तर ते आपल्याला कधी म्हणजे अडीअडचणीच्या वेळेलासुद्धा उपयोगी पडतं, आपली एक इन्व्हेस्टमेंट होते. आणि असंही म्हटलं जातं की या दिवशी घेतलेलं सोनं आपल्याला मोडायची कधीच वेळ येत नाही. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर ह्या आपल्या सेवा तर करायच्या आहेत, त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तुम्ही हे महत्त्वाची खरेदी, दागिन्यांची खरेदी किंवा स्वामींसाठी तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे पहा आजचा हा गुरुपुष्यामृत योग आणि गुरुवार हा अलभ्य लाभ आलेला आहे आणि नक्कीच ही ही सेवा तुम्ही करा आणि सेवेला सुरुवात करा आणि तुम्हाला जे अनुभव येतील नक्कीच मला कमेंट्स करून सांगा, किंवा याच्या आधी तुम्ही सुद्धा ही सेवा केली असेल तर तुम्हाला काय त्याचे अनुभव आले मला नक्कीच कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर तुमचेही स्वामीचा अनुभव किंवा प्रचिती तुम्हालाही खूप सुंदर आली असेल, तुम्हाला ते शेअर करायचे असेल सगळ्यांपर्यंत, नक्कीच तुम्ही मला मेल करून कॉन्टॅक्ट करू शकता. तर मेल I D माझा तुम्ही जेव्हा होम पेजवर जाल तर तिथे जी माहिती असते यूट्यूबची तर तिथे माझा मेल I D दिलेला आहे. जर तुम्ही कमेंट्स केला तर मी तिथे सुद्धा तुम्हाला मेल I D देईल. तर अशा प्रकारे झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. तर परत येता शुभ गुरुवार आणि हा तुमच्या सगळ्या छान इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत. जास्तीत जास्त तुमच्याकडून स्वामी सेवा घडो, स्वामी कार्य घडो. तर कारण सेवा करण्यापेक्षा तुम्हाला स्वामींना भूषणावह होईल असं जेव्हा आपण वागतो तेव्हा ती सेवा जास्त खूप पटीने स्वामींना स्वामींपर्यंत पोहोचवत असते, स्वामींना प्रसन्न करणारी असते. चला तर मग परत एकदा भेटू अशाच सुंदर व्हिडिओसह. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.